नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचा लाडका मंथन, ब्लॉग विथ मंथन या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आपण जातोय भुवात झाकडी बघायला, चला दाखवतो. तर आता आम्ही भुवात जातोय झाकडी बघायला, तुम्हाला दाखवतो चला. हे बघा आम्ही जातोय, चला पुढे. आता पुढे गेल्यावर तुम्हाला मी झाकडी दाखवणार, चला.
विठ्ठल विठू.
आता आपण काय गेलं पोचू तिथे, चला जाऊ.
असंच मोबाईल नाही समजत का, असंच मोबाईल खाली पडला.
हम्म.
तुझ्या सगळ्या काळ्या तोंडानंतर पण घातल्या.
पाड मग धरणे पाड मग.
माझ्या भावना आतुर मन हे झाले भेटल्या मोहना. माझ्या मोहना प्रिय सख्या साधना भेटाया बोलावली तुला मी कुंजवना, हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मन हे झाले भेटल्या मोहना. हृदयात जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मन हे झाले भेटल्या मोहना. तुझी ना माझी प्रीत साधना जगभर गाजली, जगभर गाजली, जगभर गाजली. रूप सावळे कान्हा तुझे, जोडी आपली साजली, जोडी आपली साजली, जोडी आपली साजली. राधा तुझी हसरी वाजवना बासरी, राधा तुझी हसरी वाजवना बासरी, सूर मुरलीचे तुझे भिडले माझ्या मना, हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मने झाले भेटल्या तुला मोहना. हृदयात जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मने झाले भेटल्या मोहना. हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मने झाले भेटल्या मोहना.
आठव्या अवतारी दिले वचन, पूर्ण केला सवादा, पूर्ण केला वादा, पूर्ण केला वादा. अरे साध शृंगाराने नटून आली तुझ्याच साठी राधा, तुझ्यासाठी राधा, तुझ्यासाठी राधा. अरे मन मोहना, अरे मन मोहना, साध घाल ते पुन्हा. अरे मन मोहना, साध घाल ते पुन्हा. किती सहन करू मी या माझ्या यातना. हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मन हे झाले भेटण्या तुला मोहना. हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मन हे झाले भेटण्या मोहना. माझ्या मन मोहना तुझ्या सारख्याचा जवना. हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मन हे झाले भेटण्या मोहना. हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मन हे झाले भेटण्या मोहना.
तर हे बघा, आता आम्ही भु भोवातून चाललोय. आता आम्ही घरी जातोय, कारण की अजून झाकडी बघायला भेटलंच नाही. तरी पण तुम्हाला काय काय करून आता मी तुम्हाला थोडीशी तरी दाखवले, ते तुम्ही बघा. चला, आता आपण घरी चाललो. तर आता चला जाऊया, आता आपण जाऊ. तर आता आपण तर तुमचं ब्लॉग विथ मंथन या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ कशी झाली तर कमेंटमध्ये सांगा.